नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी 9 नोव्हेंबर 2025 रोजी झालेली राज्यसेवा पूर्वपरीक्षा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. या जाहिरातीमध्ये सुरुवातीला 385 पदांसाठी 18 मार्च 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. यामध्ये शासनाने पदांच्यामध्ये वाढ केलेली आहे आणि सुधारित जे जागांचा तपशील आहे हा एकूण 601 पदांचा तपशील या जाहिरातीमध्ये दिलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की राज्यसेवा परीक्षा यामार्फत एकूण 150 पदं भरली जाणार आहेत. त्यामध्ये पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त गट अ ची जे पदं आहेत ही 4 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ ची जी पदं आहेत ही 79 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ चं जे पद आहे हे 1 पद आहे. त्यापुढे आपण पाहू शकतो की सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग गट अ ची 2 पदं आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याची 21 पदं आहेत. अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट अ एकूण 3 पदं आहेत. म्हणजे आता आपल्याला जी अपेक्षा होती की एक्साईजमधली पदं वाढतील ती अजूनही तितके वाढलेली नाहीत जेवढी रिक्त आहेत त्या प्रमाणात. उपसंचालक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी 1 उपायुक्त गट अ 11 पदं आहेत. मंत्रालय विभागातील कक्षाधिकाऱ्यासाठी गट ब एकूण 3 पदं आहेत. म्हणजे राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये तितकेसे बदल झालेले दिसून येत नाहीत. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब 15 पदं आहेत. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब 1 पद आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब 1 पद आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब ही एकूण 4 पदं आहेत. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब एकूण 5 पदं आहेत. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षा यामध्ये 144 रिक्त पदांचा म्हणजेच 144 जागांचा तपशील दिलेला आहे. जी पदं आहेत ती वनक्षेत्रपाल गट ब या पदासाठी एकूण 144 पदं रिक्त आहेत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ ची 28 पदं आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी 1 स्थापत्य गट अ ची 86 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य गट ब ची 182 पदं आहेत. यानंतर महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा यामध्ये एकूण 11 पदं या परीक्षेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. यामध्ये मूळ ज्या तरतुदी आहेत ह्या मूळ जाहिरातीनुसारच आहेत जी मार्च 2025 मध्ये प्रसिद्ध झालेली होती. त्यामध्ये वयोमर्यादा गणण्याचा दिनांक 1 जुलै 2025 आहे. त्याच्यानंतर जी अभियांत्रिकी सेवा परीक्षेची जी पदं वाढ झालेली आहेत त्याची जी पात्रता आहे ती पात्रता दिलेली आहे. त्यामध्ये इंजिनिअरिंगची अभियांत्रिकीची पदवी, मग ती BE BTech electrical and पॉवरमधली असेल, इलेक्ट्रॉनिक्स अँड पॉवरमधली असेल किंवा पॉवर सिस्टममधली असेल किंवा इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्समधली असेल.
त्याच्यानंतर आरक्षणाबद्दलच्या काही तरतुदी आहेत, त्या मूळ जाहिरातीतल्या देण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने <clears throat> ही जी जाहिरात आहे ही अपडेट करून, म्हणजे थोडक्यात सुधारित शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि राज्यसेवा 2025 च्या परीक्षेच्या माध्यमातून 385 पदाऐवजी 601 पदं आता शासनामार्फत भरली जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेचे फॉर्म भरलेले होते, परीक्षा दिलेली होती, अशा सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.